हॅलो गाईस, मी तुम्हा सर्वांची आवडती आणि लाडकी स्पृहा मालवणकर. तर आज आम्ही आलेलो आहोत कुडाळमधील कवठी गावात एका धबधब्यावर. आजूबाजूला हिरवीगार जंगल आणि इकडे मध्ये आम्ही धबधब्यावर खेळतो आहे आणि जास्त बर्फासारखं गार होतं म्हणून मी जास्त पाण्यात गेली नाही आणि लगेच बाहेर आली. पण माझी दीदी आणि सगळे मम्मी वगैरे तिकडेच होते पाऊस अ, धबधब्यात मध्ये नाचत नाचत. वाव, किती मस्त पाणी वाहत इकडे. एकदम डोंगरावरून वाहणार स्वच्छ पाणी फेसाळणार. या धबधब्याचं नाव आहे बाबर धबधबा. सो बाय गाईज, आता आपण भेटू आपला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.